नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर आज माझ चालल्या सकाळ सकाळी धावपळ, कारण सकाळी मला रोज डबे द्यावे लागतात, त्यामुळं थोडं जेवण पहिलं बनवलं आणि नंतर मग म्हणलं थोडा आता चहा घ्यायचा आहे. इथं पीठ पण एवढं उरलेलं आहे बघू शकताय. म्हणलं नंतर स आरामशीर आपण याच्या चपात्या बनवायच्या. तर सकाळी दोन भाज्या वगैरे बनवल्या, चपात्या बनवल्या आणि त्यांना डबे भरून दिले. आणि आता चहा चालला. इथं देवपूजा पण झालेली आहे छानपैकी बघू शकताय. तर झाली की नाही तुमची पण देवपूजा वगैरे? तर इथं दिवाळीत आपण सगळे पूजा वगैरे केलेल्या असतात ना, पानं फुलं वगैरे.
तू बोलल्यास पुढं ते.
तर बघा इथं आपल्या म्हणजे ह्याच्यामध्ये दिवाळीमध्ये न लक्ष्मीपूजन वगैरे पुन्हा धनत्रयोदशी पूजा वगैरे केलेलं ना, सगळं साहित्य मी एक ठिकाणी असं भरून ठेवलेलं आहे. फुलं वगैरे बघू शकता अशी ही पिशवीमध्ये असं भरून ठेवलं आहे. तर म्हटलं चला आता इथं आमच्या इथं नदी आहे समोर, तर त्या नदीमध्ये टाकावं म्हटलं, कारण पाण्यामध्येच विसर्जन करायचं असतं, त्यामुळं म्हटलं चला आता विसर्जन करू. आणि इथं फुलं निघलेली आहेत बघू शकता, अशी भरपूर अशी फुलं आहेत ही. तर म्हटलं आता ही फुलं आहेत ना, तर याच्यापासून आपण धूप बनवणार आहे. त्यासाठी मी फुलं काय केले आहेत आता वाळवून वाळवणार आहे, कारण जरा पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस पण येतोय, त्यामुळं आता काय बाहेर जरा पसरणं म्हणजे अवघडच आहे. तर मी काय करणार आहे, जरा घरातच फॅनखाली पसरणार आणि ऊन पडले की जरा वाळवून घेणार आहे. आणि मग नंतर आपणाला काय करायचं आहे, त्याचं सगळं साहित्य वगैरे आणायचं आणि मग नंतर त्याचा धूप बनवून घ्यायचं आहे. गाईचं शेण, पुन्हा केसरं, जे नारळाचे केसरं असतात ते केसरं, आणि पूजा साहित्यामध्ये जे पूजा म्हणजे गावामध्ये की नाही आपणाला जे पूजेचं साहित्य मिळते तिथं त्यासाठी आपल्याला याचं साहित्य पण मिळते धूप वगैरे बनवायचं, तर ते पण मी जाऊन आणणार आहे. आणि नंतर आपल्याला याचा धूप छानपैकी बनवणार आहे, कारण आता हे फुलं टाकून देण्याविषयी आपण याचा काहीतरी उपयोग करायचा आहे, कारण ही देवाच्या चरणाशी आपणाला हे केलेले ठेवलेले आहेत फुलं, तर याचा आपण काहीतरी छानपैकी असा उपयोग करूया. तर मी आता हे उन्हात ठेवते आणि ते आहे ना सगळं ते पाण्यात विसर्जन करून टाकते, पानं फुलं बिलं दुसरी आहेत ती थोडी थोडी फुलं वगैरे. तर चला आता मला काय करायचं आहे, थोडंसं काही डबा पण बनवला आहे आणि आता थोडा डबा पण बनवायचा आहे. भाज्या वगैरे बनवल्या दोन सकाळी, आता काय भाजी आम्हाला बनवायला लागत नाही, पण चपात्याचं पीठ मी थोडं ठेवलं आहे ना, तर त्याच्या आपल्याला चपात्या पण बनवायच्या आहेत. तर चला आता ते विसर्जन करून येते मी. आणि कशा आहात सर्व मैत्रिणींनो? आता दिवाळी तर पूर्ण झाली, तर आता जरा आरामाची गरज आहे आपल्याला, तर आता थोडा आपण आराम करायचा आहे. तर चला आता असंच कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर इथं चालला आहे माझा चहा प्यायचा आता. आणि ते फुलं पानं जे होते ना ते पाण्यात मी विसर्जन करून आले, कारण ते टाकून देण्यापेक्षा आपलं पाण्यात विसर्जन केलेलं चांगलं, नाही तर मग जमिनीमध्ये डबरं काढून ते पुरावं लागतं. तर इथं पाणी आहे भरपूर नदीला, म्हटलं चला आता पाण्यातच सोडून येऊ. तर इथं बटाट्याची भाजी आणि डाळीची सुकी भाजी अशी बनवलेली होती भाजी मी. तर आता या राहिलेल्या चपात्या पण मी आता अशा बनवून घेणार आहे पटकन.
आणि म्हटलं चला आता गॅस वगैरे आपणाला पुसून पण घ्यायचं आहे आता, कारण त्या पिलटा आज ज्या पितळेच्या आपण गोल त्याच्यामध्ये पिलटा असतात ना, त्या पण जरा स्वच्छ करायच्या होत्या, बर्नर म्हणतात त्याला. तर म्हटलं ते पण स्वच्छ करून घेऊ आता. आणि सकाळी उठलं की उठल्यापासून खूप धावपळ असते. नंतर एकदा सगळ्यांचं डब्बं वगैरे दिलं, जेवण तयार झालं की मग जरा मग आराम करायला करावा लागतो. तर इथं बघू शकता अशी पातळ मी बटाट्याची भाजी बनवली, कारण पातळ जर असली ना आपल्याला भातात वगैरे खायला असला चालतंय मग, कारण सकाळी आम्ही काही वरण बनवत नाही, संध्याकाळीच वरण बनवतो भातात वगैरे. तर थोड्याच राहिल्या होत्या, दोन चार चपात्या, मग काही जास्त राहिल्या नव्हत्या, तेवढ्याच आता बनवून घेतल्या मी. आणि आता आपल्याकडे दिवाळी वगैरे तर झाली, कारण दिवाळीत सगळे धावपळ खूप झालेली होती, पदार्थ बनवणं करणं सगळं म्हणजे. तर आता आपणाला म्हणजे सगळं दिवाळी वगैरे झालेले असल्यामुळं आता काय एवढं कामाचं टेन्शन नसते. तर ते काय झालं माहिती आहे, गॅस पण खूप घाण झाला होता, तर असं बर्नर वगैरे मी आता साफ करून घेते थोडे गॅस वगैरे धुवून. आणि मला करायचं आहे दळप पण आता ज्वारीचं, कारण आता ज्वारीचं पीठ संपलं होतं. जर ज्वारीचं पीठ असलं म्हणजे आपल्याला भाकरी वगैरे करायला बरं वाटते, चपाती खाल्ली ना पोट असं गॅस पकडत असते, तेव्हा मला जास्त करून भाकरीच लागते. तर मी काय करते, ज्वारीचं एक पा पाच किलो द्यायचं असलं तर पाच चार किलो तांदूळ आणि चार किलो मी ही देते, ज्वारी देते, मिक्स करते. मग त्याची भाकरी पण छान बनते, आपणाला खायला लागते पण छान. निव्वळ असं तांदूळ पण दळून आलेलं छान लागत नाही आणि ज्वारी पण निव्वळ छान लागत नाही, तेव्हा मिक्स करूनच दळून आणायचं. तर आता इथं आकाश बसलाय जेवण करून, जेवण वगैरे केलं आम्ही आणि आता इथं बसला, इथं अमृता पण बसले. म्हटलं चला आता आपण दळप पण करून घेऊ. मी इथं दळप निवडून घेतले, बघू शकताय असं गहून तांदूळ एकत्र केलेलं आहे. आता काय करते, जरा पाकडून उकडून घेते आणि डब्यात भरते, म्हणजे आपणाला दळून आणायला बरं पडते. तर व्हिडिओ कसा झाला नक्कीच सांगा, कमेंटला लाईक पण करत जा. त्या अमृता अशी बसले निवांत, आता काही काम वगैरे नाही, सकाळी जरा काम वगैरे असतं, जेवण वगैरे बनवायचं, नंतर काही काम नाही, तर ती निवांत बसलेले आता. तर चला आता बाय.